अक्कलकोट रोड एमआयडीसीतील भीषण आगी प्रकरणी जबाबदार असणाऱ्या यंत्रणेवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अशी मागणी आडम मास्तर यांनी केली आहे.
अक्कलकोट रोड एमआयडीसी परिसरातील सेंट्रल कारखान्यास भीषण आग लागली आणि ही आग आटोक्यात आणण्यासाठी तब्बल 12 तास लागले. या दरम्यान या भीषण आगीत चिमुकल्या 1.5 वर्षाच्या बाळासह 8 जण आगीत भस्मसात झाले. ही घटना सोलापूरच्या औद्योगिक वसाहतीत काळा दिवस ठरला. आगीत अडकलेल्या लोकांनी मदतीसाठी पहाटे 4 वाजता अग्निशामक दल आणि संबंधित महापालिकेच्या प्रशासनाकडे फोनद्वारे संपर्क केले. मात्र त्या ठिकाणी यंत्रणा घटनास्थळी पोहोचण्यास तब्बल 1 ते 1.5 तास विलंब झाला. सुरुवातीला अग्निशामक दलाची गाडी, त्यात पाणी नव्हते, ती रिकामी गाडीच होती. ती गाडी परत पाठवल्यानंतर दुसरी गाडी आली, त्यात पाण्याचा उच्च दाब नव्हता. अधिकाऱ्यांना सदर घटनेची माहिती मिळूनही तत्काळ घटनास्थळी पोहोचू शकले नाही. त्यानंतर पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना याची माहिती दिली. तोपर्यंत वेळ निघून गेली होती. जर पालिकेचे आपत्कालीन यंत्रणा सजग आणि सतर्क राहिली असती तर कदाचित ही दुर्दैवी घटना घडली नसती. आज नियंत्रणात आणण्याची संधी गमावल्याने आगीत अडकलेल्या 3 जणांनी आपला जीव वाचवण्याच्या प्रयत्नात असताना जागीच बेशुद्ध झाले. त्यानंतर त्यांना शासकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. उर्वरित 5 लोकांना बाहेर काढण्यासाठी पाणी अग्निशामक दल तत्सम यंत्रणा कार्यरत राहून प्रयत्न केले, परंतु ते 5 दगावले. वास्तविक पाहता सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त व संबंधित विभागाचे अधिकारी यांची यंत्रणा या कामी अकार्यक्षम व निष्प्रभ ठरली. त्यामुळे यांना जबाबदार धरण्यात यावे व संबंधित भीषण अग्नितांडवाची सखोल व निपक्षपाती चौकशी करून या दुर्दैवी घटनेस कारणीभूत असणाऱ्या यंत्रणेवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवण्यात यावा, अशी मागणी ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केलेली आहे. तसेच मयतांच्या कुटुंबियांप्रती सहानुभूती व्यक्त करत सांत्वन केले.
त्या कारखान्याचे मालक 5:30 वाजेपर्यंत मोबाईलवरनं आपल्या आत्मा, आपले जे स्वकीय आहेत, आपले जे मित्र आहेत, आपलं परिवार आहे, यांना कळवून आम्हाला वाचवा वाचवा असं टाळू फोडलेलं होतं. महानगरपालिकेची यंत्रणा 15-20 मिनिटामध्ये जर त्या ठिकाणी पूर्ण सज्जतेने पोचले असते, या 8 माणसं वाचलं असतं आणि आगीला एवढं मोठं स्वरूप मिळालं नसतं. म्हणून राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, संबंधित अधिकाऱ्यांना माझी अशी मागणी आहे, महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यावर 302चा गुन्हा दाखल करा.